पाळीमध्ये खूप जणांना पेन होत असतं. काही जणांना ते बेअरेबल असतं, तर काही जणांना अगदी जॉबला सुट्टी घेऊन घरी थांबायला लागतं किंवा शाळा कॉलेजला सुट्टी घ्यायला लागते, इतकं सिव्हिअर पेन असतं. काहींना डॉक्टरांकडे जाऊन इंजेक्शन्स घ्यायला लागतात किंवा काही गोळ्या पण घ्यायला लागतात. ॲक्च्युली हे मेन्स्ट्रुअल पेन जे असतं ते नॉर्मल आहे की पेनफुल मेन्सेस हे ॲबनॉर्मल आहेत हेच मुळी कळत नाही. तर याच विषयावर आपण अजून अधिक माहिती आपण आज घेणार आहोत. मी Dr. Yogita Darda, Nirmal health care, Pune. मी होमिओपॅथी प्रॅक्टिस करते आणि फिमेल किंवा जे महिलांचे आजार आहेत त्याच्यावर आमची स्पेशालिटी आहे. बेसिकली मेन्सेस हे सिव्हिअरली पेनफुल नसणं हेच नॉर्मल आहे. थोडं पेन असणं किंवा कमरेमध्ये दुखणं, थोडंसं पायात दुखणं, विकनेस वाटणं, इतपत मेन्स्ट्रुअल पेन असणं हे नॉर्मल आहे. पण जेव्हा यापेक्षा जास्त किंवा तुम्हाला सुट्टी घेऊन किंवा डॉक्टरांकडे परत त्याच्यासाठी ट्रीटमेंटसाठी जायला लागलं, हे ॲबनॉर्मल म्हणता येईल. याचे प्रायमरी मेन्सेस, प्रायमरी कॉजेस काय आहेत हे आपण बघूयात. बेसिकली हॉर्मोनल चेंजेस किंवा काही युटेराइन डिसिजेस जेव्हा आपल्याला असतात तेव्हा आपल्याला मेन्सेस पेनफुल असतात. बेसिकली प्रायमरी कॉजेस म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. जेव्हा तुमचे इस्ट्रोजन आणि प्रोजेस्टेरॉन हे हॉर्मोन्स बॅलन्स नसतात त्यावेळेस आपल्याला बॉडीमध्ये प्रोस्टाग्लँडिन सिक्रेट होतात. प्रोस्टाग्लँडिन सिक्रेट झाले की तुम्हाला युटरसमध्ये सिव्हिअर क्रॅम्पिंग सुरू होतं किंवा युटराईन वॉलमध्ये त्याच्यामुळे पेन सुरू होतं. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुमच्या प्रोस्टाग्लँडिनच्या या लेवल्स वाढतात त्यावेळेस युटराईन कॉन्ट्रॅक्शन्स वाढतात आणि सिव्हिअर पेनफुल मेन्सेस असतात. त्यावेळेस काही जणांना सिव्हिअर ब्लिडिंगसुद्धा होतं किंवा ब्लिडिंग प्रोलॉंग्ड होऊ शकतं. पेनफुल मेन्सेस किंवा डिस्मेनोरिया याची अजून कारणं म्हणजे बेसिकली एंडोमेट्रिओसिस. ज्यावेळेस तुमचा युटराईन टिश्यू हा युटरसच्या बाहेरच्या बाजूला असतो आणि त्यावेळेस तो प्रोस्टाग्लँडिन सिक्रेट करतो आणि सिव्हिअर पेन तुम्हाला सुरू होतं. हे सिव्हिअर पेन्स तुम्हाला एंडोमेट्रिओसिसमुळे होतात. बऱ्याच वेळा महिलांमध्ये छोटे किंवा मोठे फायब्रॉइड्स युटरसमध्ये असतात आणि ते जेव्हा कॉन्ट्रॅक्ट होतात किंवा त्यामुळे सुद्धा तुम्हाला पोटामध्ये पेन होऊ शकतं किंवा जास्त ब्लिडिंग होऊ शकतं. त्याचबरोबर PIDs म्हणजे पेल्व्हिक इन्फ्लमेटरी डिझीज, ज्याच्यामध्ये तुमच्या पेल्व्हिक कॅव्हिटीमध्ये इन्फेक्शन असतं आणि हे इन्फेक्शन तुम्हाला पेन कॉज करू शकतं. अगदी माइल्ड पेनपासून सिव्हिअर पेन किंवा सिव्हिअर ब्लिडिंग, त्याचबरोबर फीवर यासारखे सिम्पटम्स आपल्याला दिसू शकतात. बऱ्याच वेळा खूप जास्त ब्लिडिंग झाल्यामुळे तुमचं हिमोग्लोबिन खाली जातं आणि हिमोग्लोबिन ज्यावेळेस कमी होतं त्यावेळेस तुम्हाला त्याच्यामुळे वीकनेस किंवा ह्या प्रॉब्लेम्स होतात. जेव्हा आयर्न डेफिशियन्सी असते त्यावेळेस तुम्हाला ब्लिडिंग जास्त होतं. पण हे ब्लिडिंग ज्यावेळेस जास्त होतं, त्याचं रिव्हर्समध्ये तुम्हाला आयर्न डेफिशियन्सी पण होत असते. त्यासाठी तुम्हाला बेसिक टेस्ट म्हणजे हिमोग्राम, त्याचबरोबर तुम्ही युट्राईन सोनोग्राफी करू शकता डॉक्टरांच्या सल्ल्याने आणि जेव्हा हॉर्मोनल एसे करू शकता, ज्याच्यामध्ये तुम्ही थायरॉइड हार्मोन्स किंवा तुमचे फिमेल हार्मोन्स चेक करून घ्या. या सगळ्यांमध्ये तुम्हाला तुमचं एक्झॅक्ट रिझन सापडेल की ज्याच्यामुळे तुम्हाला सिव्हिअर ब्लिडिंग होते किंवा पेन होते. आणि जेव्हा आपण एक्झॅक्ट कॉज या पेन मागचं शोधून काढतो किंवा त्या रूट कॉजपर्यंत पोहोचतो आणि मेडिसिन्स घेतो, त्यावेळी तुम्हाला निश्चितच त्याचा खूप चांगला फायदा होतो. जेव्हा आपल्याला डिस्मेनोरिया किंवा पेनफुल मेन्सेस मागचं जे कारण आहे ते एक्झॅक्टली लक्षात येतं, त्यावेळी आपण त्याच्यावर व्यवस्थित ट्रीटमेंट घेऊ शकता. काही होमिओपॅथिक औषधं जसं मॅकफॉस किंवा पल्सेटिला यासारखी औषधंही त्याच्यामध्ये आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगले रिझल्ट्स दिसतात. त्याचप्रमाणे जर आयर्न डेफिशियन्सी असेल तर आयर्न सप्लिमेंट्स किंवा आपण आपल्या आहारामध्ये खजूर, राजगिरा यासारख्या गोष्टी घेऊ शकतो किंवा गुळाचं पाणी आपण घेऊ शकतो. त्याच्याने आपलं आयर्न जर वाढलं तर आपलं पेन आणि फ्लो हे निश्चितच कंट्रोलमध्ये येऊ शकतं. त्याचबरोबर काही योगासनं, त्याचबरोबर लाईट एक्सरसाइजेस करून आपण आपल्या डिस्मेनोरियावर नक्कीच विजय मिळवू शकतो.